आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. OBC समाज खोपोली शहर खालापूर तालुका आक्रमक. मराठा आरक्षणासंदर्भात हरकत नोंदवली. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करण्यासाठी तसेच घटनेनं दिलेलं आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी असताना सामाजिकदृष्ट्या मागास नसलेल्या मराठा समाजाला आपण ओबीसीमध्ये घेत आहात, हे आम्हा मूळ ओबीसींवर अन्याय करणारं आहे. म्हणून आपण ओबीसी समाजाचा विचार करून ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशा मागणीचं निवेदन आणि हरकतींचं निवेदन ओबीसी समाज खोपोली शहर खालापूर तालुक्याच्या वतीनं तहसीलदार अभय चव्हाण यांच्यामार्फत सचिवांना देण्यात आले. देणार नाही, देणार नाही, आमच्यामधील आरक्षण देणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एक ओबीसी कोटी ओबीसी अशा घोषणांनी खालापूर शहर दणाणून गेले होते.
एक ओबीसी. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक ओबीसी, एक ओबीसी, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे देणार नाही, देणार नाही, अरे देणार नाही, देणार नाही.
आमच्या मधलं देणार नाही.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
ओबीसी समाज जातीतील दोन प्रतिनिधी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात तहसील कार्यालयात हरकतीचं निवेदन बुधवार 17 सप्टेंबर रोजी देण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, श्रीकांत पुरी, संतोष जंगम, सचिन मसूरकर, अरुण पुरी, संजय पाटील, सुरेखा खेडकर, रसिका शेट्टे, सुप्रिया नांदे, वीना शहाणे, रामू पवार, हेमंत नांदे, नितीन चौधरी, पप्पू पाटील, कैलास वाडेकर, पप्पू शासने, राजू फक्के, मोहन केदार, दिनकर भुजबळ, किशोर पाटील, प्रशांत जगे, सुनील नांदे यांच्यासह ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ओबीसीमध्ये पहिल्याच 350पेक्षा जास्त जाती आहेत. त्या जातींनाच अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. त्यात पुन्हा एक मोठा वर्ग तुम्ही जर ओबीसीमध्ये समाविष्ट करत असाल तर हा मूळ ओबीसींवर अन्याय आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद आहे. उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले तर ओबीसीमधून सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तेच होतील. मग ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? ओबीसी फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहतील. सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे.
या निकषानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र होत नाहीत, तरी देखील आपण जो GR काढला आहे तो त्वरित रद्द करावा. 1967 सालापूर्वीची पितृसत्ताक वंशावळी पद्धतीनं कुणबी नोंद आहे, त्यांची कायदेशीर वैधता तपासून कुणबी प्रमाणपत्र कुणबी समाज बांधवास द्यावी, अशा हरकतीचं निवेदन तहसीलदार अभय चव्हाण यांच्याकडे देण्यात आलंय.
हा जो संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम काही मंडळी करत आहेत, ते चुकीचं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की 1967 सालापूर्वीचं जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमध्ये असणारी आपली वंशावळ तपासून ती तपासल्यानंतर त्याच्यामध्ये जी नोंद आहे जातीची ती नोंद गृहीत धरून आणि त्याचा पूर्ण वंशावळीची पुरावा घेऊन ती ज्यांची ज्यांची आहे त्या सर्व समाजाला न्याय द्यावा. त्यात मराठा समाजसुद्धा येईल आणि मराठा समाजामध्ये सुद्धा भरपूर गरीब मुलं आहेत, त्यांना याचा फायदा जरूर मिळाला पाहिजे. म्हणून कुणबी म्हणून जे काही अधिकृत आहे, ज्याला आपण नियमांची पूर्तता करून पडताळणी करून दाखले देतो, त्या दाखल्यांची पूर्तता तशा प्रकारची करून हे दाखले द्यावेत, एवढंच आम्ही शासनाला कळवलं आहे. तहसीलदारांच्या मार्फत सचिवांना पत्र दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठेही समाजासमाजामध्ये दुही निर्माण व्हावी, एकमेकाची मनं कलुषित व्हावी असा कुठलाही हेतू नाही आहे. सगळ्याच गोरगरीब मुलांना आणि गरजवंतांना हा न्याय मिळाला पाहिजे आणि या न्यायाच्या बाजूने आम्ही आहोत. मग तो कुठल्या समाजाचा याचा आम्हाला काही घेणं देणं नाही. मग तो उद्या मराठा समाजात जरी असला तरी त्याच्याही बाजूला आम्ही आहोतच ना. शेवटी कुणबी नोंद जर त्या नियमाप्रमाणे असेल तर आमचा कशाला विरोध असायचं काही कारण नाही आहे. तर त्याची पडताळणी नियमाप्रमाणे करून ते दाखले द्यावे, एवढंच आमचं म्हणणं आहे.